मोठा गाजावाजा करत तेवीस डिसेंबरपासून सोलापूरमधून विमानसेवा सुरू होण्याची घोषणा ऐन निवडणुकीच्या तोंडावर करण्यात आली होती. मात्र विमानतळ प्राधिकरण आणि विमान कंपनी यांच्यातील रखडलेल्या कायदेशीर प्रक्रियेमुळे तेवीस रोजी होणारे पहिले उड्डाण रद्द करण्यात आले आहे. फ्लाय नाईन्टी वन या कंपनीकडून यासाठी धुक्यासह इंधन भरण्यासाठीच्या सुविधेचे कारण दिले आहे. विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता सुरू होण्यापूर्वी सव्वीस सप्टेंबर रोजी होटगी रोड येथील विमानतळाच्या नूतनीकरणाच्या कामाचे उद्घाटन करण्यात आले होते. त्यानंतर काही दिवसातच नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी सोलापूर दौऱ्यावर असताना तेवीस डिसेंबरपासून गोवा येथील फ्लाय नाईन्टी वन कंपनीची विमानसेवा गोवा व मुंबई मार्गावर सुरू होणार असल्याची घोषणा केली होती. मात्र मागील अनेक दिवसांपासून विमान कंपनी आणि विमानतळ प्राधिकरण यांच्यातील विविध करार अजून बाकी असल्याचे सांगितले जाते. विमानासाठी लागणारे इंधन भरण्याची सुविधा सोलापूर विमानतळावर असावी अशी विमान कंपनीची मागणी आहे. त्याबरोबरच जर टँकरद्वारे पाकणी येथून इंधन पुरवठा करण्याची सोय करण्यात आली तर त्या इंधनासाठी सवलतीचे दर मिळावेत. यावरून विमानतळ प्राधिकरण आणि विमान कंपनी यांच्यात वाटाघाटी सुरू असल्याचे सूत्रांकडून सांगण्यात येते. डिसेंबर महिन्यामुळे इतर मार्गावरील विमानसेवांचा वाढता व्याप पाहता नवीन मार्गावर धुक्याच्या वातावरणात विमानसेवा सुरू करणे कठीण असल्याचे फ्लाय नाईन्टी वन या कंपनीकडून सांगण्यात आले आहे. विमान प्राधिकरणाच्या संकेतस्थळावर सोलापूर संदर्भात अत्यंत तोकडी माहिती आहे. विमानसेवा सुरू होण्याचा मुहूर्त जवळ आला तर ही तरी सोलापूर विमानतळाची माहिती देणारे संकेतस्थळ अद्ययावत करण्यात आलेलं नाही. काही महिन्यापूर्वी बदली होऊन गेलेले विमानतळ व्यवस्थापन बनोद चांपला यांचेच नाव मागील दोन दिवसांपर्यंत या संकेतस्थळावर झळकत होते. या संकेतस्थळावर सोलापूर जिल्ह्यातील पर्यटन स्थळे, हॉटेल्स, टॅक्सी सेवा याबाबत कोणतीही माहिती संकेतस्थळावर प्रसिद्ध होताना दिसत नाहीये. यासाठी तयार करण्यात आलेले कॉलम रिकामेच आहेत. सोलापूर परिसरातील देवस्थाने व पर्यटन स्थळे याबद्दलची माहिती या संकेतस्थळावर असणे आवश्यक आहे.